राज्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचा पहिला टप्पा मालेगावातून. इस्लाम पार्टीचे मालेगावात पहिले खाते उघडण्याची शक्यता. छाननी प्रक्रियेत विरोधक उमेदवाराने अर्ज मागे घेतल्याने विजय निश्चित. इस्लाम पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोषाला सुरुवात. मालेगाव महानगरपालिका निवडणुकीत अर्ज छाननी प्रक्रियेत प्रभाग क्रमांक 6 ब मध्ये शाईन बानो सलीम खान MIM पक्षाच्या वतीने निवडणूक लढवित आहेत. मात्र त्यांनी प्रभाग 6 क मध्ये नॉमिनेशन फॉर्म भरला होता. तो फॉर्म त्यांना मागे घ्यावा लागला. तसेच त्याच प्रभागात अजून दुसरा कोणीही उमेदवार नसल्याने मुनीरा शेख फकीर मोहम्मद इस्लाम पार्टी ही बिनविरोध निवडून येण्याची शक्यता असल्याने राज्यात लागलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकांचा पहिला निकाल मालेगावातून येण्याची दाट शक्यता आहे. या माध्यमातून माजी आमदार शेख आसिफ यांच्या इस्लाम पार्टीने आपले खाते उघडले असे चित्र दिसते आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.